ड्युटी आणि फॅमिली म्हटलं की सगळ्यात आधी नंबर ड्युटीचाच असतो, कारण की पप्पांनी पाहूनच दिलेला आहे मुलगा आणि ड्युटी, म्हणून ड्युटीच एक नंबरला आहे बघा. ड्युटी आहे तर सगळं आहे. तर आता वाजले होते सकाळचे सहा आणि आम्ही आलो होतो कोल्हापूरला, कालच आलो आणि आज यांना जायचं होतं मुंबई राजभवन बंदोबस्तसाठी. यांचं कसं एक दोन तीन महिने झाले की एखाद्या महिन्यासाठी यांना बाहेर जावंच लागतं आणि पाठीमागे सगळं एक टाइम्स बघायचं. मग दहा पंधरा दिवसातून दोन तीन दिवसाची सुट्टी घेऊन असं अधूनमधून येतच राहतात. पण तुम्ही खरं सांगा, एकट्याने सगळं सांभाळायचं, ते पण एवढ्या लांब राहून कोणी येतही नाही आमच्याकडे, तर फार कठीण आहे बघा हे. आणि आले होते काल, तर एवढा पसारा पडला आहे बघू शकता तुम्ही. असं झालं होतं की कुठून सुरुवात करू आणि कुठे संपू. आणि घसाही खराब आहे थोडंसं इकडचं तिकडचं पाणी पिल्यामुळे. आणि गावाकडच्या व्लॉगला तुम्ही खूप सपोर्ट केला त्याबद्दल तुमचा अगदी मनापासून धन्यवाद. आणि बघा हे आता जाताना आमच्या अपार्टमेंट समोरून जाते ना यांची ऑफिसची गाडी, तर हे ना टिफिन तिथूनच घेऊन जातात माझ्याकडून, म्हणून मी हे गेल्यावर बनवत आहे, कारण की येताना ते मला कॉल करतात की खाली ये आणि डब्बा दे, तर मग मी तसं जात असते. आणि झाला होता माझाही डब्बा आणि त्यांचाही वेळ झाला होता, तर जात होते. आणि आमच्या लिफ्टचं कसं आहे बघा, अचानक बंद पडते आणि मला खूप भीती वाटते ह्यात, कारण की कसं माही आणि दुर्वावरती झोपल्या होत्या आणि घाबरतील म्हणून भीती वाटते, तरी लिफ्टनीच आले. खाली आले तरी तर मस्त गणपतीची आरती चालू होती. मी काही आंघोळ वगैरे केली नव्हती म्हणून गेले नाही आहे तिकडे. आणि हे आले होते तर साहेबांची गाडी होती आणि कसं असतं बघा, मा मला भीती वाटते तिथं मी काही ब्लॉग बनवला नाही. आणि वरी आले तर दुर्वानं रडत होती, म्हणे माहीला मम्मा कुठे आहे, असं हात लावून. तिला जास्त बोलता येत नाही ना, पण विचार करा आई नसेल तर कसं होईल लेकराचं. आल्यावर मला तिचं एवढं तिचे खूप लाड केले मी, आणि खरंच विचार करा आई नसेल तर कसं होईल लेकरांचं, म्हणून असं विचारही केला तर खूप वाईट वाटतं मनाला. तर जाऊ द्या, कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये सांगा, आवडलास तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आणखीन एका छोट्याशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.